त्या निकालानंतर शरद पवारांचं मोठं विधान, काय केलंय विधान आणि कशाबद्दल केलंय याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. राज्यासह देशाचे लक्ष लागून राहिलेल्या आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभेच्या अध्यक्षांनी दिल्यानंतर त्यावर पहिली प्रतिक्रिया sharad pawar यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांच्या या निकालामुळे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईननुसार उद्धव ठाकरेंची केस ही भक्कम असून त्यांनी सर्वोच्च न्यायालयात जावे असा सल्लाही त्यांनी त्यांना दिला आहे. गाईडलाईन बदलणार. rahul narvekar यांनी निकाल दिल्यानंतर आता त्यावर जोरदार चर्चा होऊ लागली आहे. शिंदे आणि ठाकरे गटाच्या कोणत्याही आमदारांना अपात्र केलं नसले तरी सर्वोच्च न्यायालयाची गाईडलाईन बदलण्याचा निर्णय असल्याची शरद पवारांनी केली आहे. न्यायालयाचा निर्णय देणार. आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी दिला आहे. मात्र या निकालामुळे वेगळा पायंडा पडण्याची शक्यता असल्याचे मतही sharad pawar यांनी व्यक्त केले. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना आता सर्वोच्च न्यायालयात जावे लागेल असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. शिंदे गटानुसारच निकाल. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी सांगितले की शिवसेनेच्या निकालावर बोलताना त्यांना हेही सांगितले की हा निकाल असाच लागणार होता, हे आधीच दिसून येत होतं, कारण निकाल लागण्याआधीपासूनच शिंदे गटाकडून निकाल काय लागणार होता अशी वक्तव्य केली जात होती. त्यामुळे शिंदे गटाच्या मतानुसारच हा निकाल लागल्याचेही त्यांनी खोचकपणेच सांगितले आहे. न्याय मिळू शकेल. या निकालामुळे सर्वोच्च न्यायालयाची जी गाईडलाईन आहे ती गाईडलाईनच बदलण्याचा निर्णयच या निकालामुळे दिसून आला आहे. sharad pawar यांनी यावेळी विधिमंडळ आणि पक्ष संघटना यामधीलही त्यांनी फरक सांगितला. यावेळी ते म्हणाले की rahul narvekar यांनी दिलेला निर्णय हा पक्ष संघटनेचा निकाल आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी जर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात दाखल केले तर नक्कीच त्यांची केस भक्कम असल्याचे सांगत त्यातून त्यांना न्याय मिळू शकेल अशी शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. शरद पवारांनी आता ह्या केलेल्या वक्तव्याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.